manoj jarange आणि छगन भुजबळांमधील शाब्दिक युद्ध काही थांबायचं नाव घेत नाहीये. छगन भुजबळांनी जरांगेंवर उपरोधिक टीका केली होती आणि त्याला जरांगेंनी खरपूस उत्तर दिलेलं आहे. पाहुयात न्यूज एटीन लोकमतचा त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे.
आत्ता मराठ्यांच्या लक्षात आलं, नसता मराठ्याला आधी माहीत नव्हतं तुझ्या डोक्यात एवढं मराठ्याविषयी विष पेरलेलं आहे म्हणून.
दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजे आणि चीफ सेक्रेटरीने ते देऊन टाकायचे ताबडतोब, जी आर इश्यू करायचा ताबडतोब.
त्यांना तो एकटाच पाहिजे, त्याच्या शेजारी बांधा आता तुम्ही बंगले, तो म्हणतो ना आमच्या शेजारी बांधा म्हणून.
जरांगेंनी सर सरकारला वेठीस नाही धरलं आहे, सरकारने जरांगेला वेठीस धरलेलं आहे.
ठीक आहे, ऐका त्याचं, करा मराठ्यावर अन्याय. मराठे कसे आरक्षण मिळतं तुम्ही बघा फक्त आता पुढच्या काळात.
छगन भुजबळ आणि manoj jarange यांच्यात पुन्हा एकदा वाकयुद्ध रंगलंय. जरांगेंच्या इशारा सभेपूर्वी भुजबळांनी जरांगेंवर उपरोधिक टीका केली होती. कुणबी नोंदी सापडलेल्या मराठा समाजातील व्यक्तीच्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत. तर जरांगेंची ही मागणी मान्य करणं शक्य नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. त्यावरून भुजबळांनी देखील जरांगेंवर उपरोधिक टीका केली होती. भुजबळांच्या या टीकेचा जरांगेंनी खरपूस शब्दात समाचार घेतलाय.
पत्नीच्या आईवडील आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आईवडिलांची जी दुसरं मुलं मुलं आहेत मुली आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे.
त्या बिचाऱ्यांनी तुला चांगलं समजेलं आणि तुला मोठं केलं आयुष्यभर, पण तू ते आत्ता वकायला लागला आणि आता लोकांना कळायला लागलं हे किती गटारगंगा होती याच्यात, किती खालच्या दर्जाचा विचाराचा माणूस आहे. आत्ता मराठ्यांच्या लक्षात आलं.